MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरंच काही.
EVM विरोधात आवाज उचलून बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी करणाऱ्या मारकडवाडी गावाला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भेट दिली. यावेळी पटोले यांनी ग्रामस्थांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि या लोकशाही वाचवण्याच्या लढाईत आम्ही गावकऱ्यांसोबत आहोत असा विश्वास व्यक्त केला. याप्रसंगी प्रदेश प्रवक्ते अतुल लोंढे, सोलापूर शहर अध्यक्ष चैतन्य रोठे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, माजी आमदार बंटी सपकाळ, रामहरी रुपनर, आदित्य फत्तेपूरकर, यशपाल भिंगे, तिरुपती परकीपंडला यांच्यासह शहर जिल्ह्यातील पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आणि पवार साहेब या सगळ्यांशी बसून आज ते चर्चा करणार आहेत तिथं. त्याच्यामुळे त्यांना वाटत होतं की तुम्ही आमच्या गावाला पहिल्यांदा येताय आणि तुम्ही नसा, मी नसेल तर बरोबर नाही. मी म्हटलं तुम्ही जा तुमचं, कारण की ही पण कायदेशीर आपल्याला लढाई लढावी लागणार आहे. हे लाताचे भूत आहे, ते बातानं मानणार नाही. म्हणून सगळ्या प्रक्रियेमध्ये जाऊ आणि पुढच्या काळात एक मोठं जन आंदोलन महाराष्ट्रात तर उभं होईल, पण पूर्ण देशामध्ये उभं करण्याचा एक संकल्प या मारकडवाडीच्या मातीमध्ये या ठिकाणी मी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून नाना पटोले या ठिकाणी करतोय. मी पुन्हा आपल्या सगळ्यांना या चांगल्या अभियानाच्या बाबतच्या धन्यवाद देतो आपल्याला सगळ्यांना मनापासून. आणि मी स्वतः मुख्यमंत्र्यांना हे गुन्हे दाखल जे केलेले आहेत आपल्यावर, त्यांना सांगतो की तातडीने गुन्हे वापस घेतले पाहिजे आणि या लोकांमध्ये जे काही भय निर्माण करण्याची, भीती निर्माण करण्याचा प्रयत्न हा प्रशासनाच्या माध्यमातून जो सुरू झालेला आहे हा तातडीने थांबवला पाहिजे, नाहीतर याचे परिणाम पुढच्या काळात या जन आंदोलनामध्ये याचे परिणाम फार वाईट होऊ शकतील, हेही तुम्हा आम्हाला कोणाला नाकारता नाही. अशा पद्धतीने मी त्यांना समजावून सांगणार आहे. आणि मला विश्वास आहे की आपल्याला लावलेले गुन्हे शासन वापस घेईल, नाही घेतलं तर मग लढाई लढाईच्या पद्धतीनं आपण लढू. हां, आम्ही एवढ्या मेंढ्या एका काडीवर पिलवतो, एक आम्ही हात दाखवत पण नाही, असा हात इथंच ठेवतो पाठीवर लाठी आणि खांद्यावर घोंगडी, इशारा केला तरी ते धावतात. आमच्या लोकांशी कोणी खाजवलं तर काय होतं त्याचं. म्हणून मी पुन्हा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. मला खरंच मी त्यावेळेस दिल्लीत होतो ज्यावेळेस आपल्या गावची घटना झाली आणि त्या दिवशीच निवडणूक आयोगाकडे, केंद्रीय निवडणूक आयोगाकडे आमची मिटिंग होती आणि केंद्रीय निवडणूक आयोगाला तुमच्या गावाचा उल्लेख मी त्या ठिकाणी मुद्दाम केला. तिथेही सांगितलं मी की आमच्या महाराष्ट्रामध्ये जनतेलाच मान्य नाही हा निकाल. मारकडवाडीने ही सुरुवात केलेली आहे आणि म्हणून निवडणूक आयोगाला फार घाबरलेला आहे तो, त्यांना आकडे जुळत नाही. त्यांच्या वेबसाईटवरून त्यांनी आपल्या आता महाराष्ट्राच्या ज्या निवडणुका झाल्या त्याचे सगळे आकडे काढून टाकले.
पोर्टल बंद करून टाकले. चोर आहे की नाही त्यांच्या मनात? 76 लाख मताचा हिशोब कसं का देत नाही? हे सगळंच आहे. त्याच्यामुळे हे जे मशीनचं समर्थन करणारी लोक येतात त्यांचं आता काय सांगावं मला काही कळत नाही, तर जाऊ द्या. मी पुन्हा आपल्याला पुन्हा धन्यवाद देतो. मला पुन्हा कारण की हे उड्याचं, कारण की मी मी तुम्हाला ते सांगत आहे की जे त्या पद्धतीनं बोलले, ही भाषा कोणाची होती?
चांगली नव्हती.
भाषा ते त्याच पद्धतीची त्या काळामध्ये केली जात होती, म्हणून त्या भाषेच्या त्यांच्या वक्तव्याच्या आधारावर मी ते बोललेलो. त्यामुळे पेशवाई मी त्याचा अर्थच असा होता की त्यावेळेस सामान्य माणसांना, बहुजनांना शिवा दिल्या जात होत्या त्या वृत्तीनं. म्हणून तशी पेशवाई काही महाराष्ट्रात आली का, त्यांची लोक इथं आली होती काय, हा प्रश्न या निमित्तानं निर्माण.
नानाभाऊ, खरं तर तुम्ही म्हणाल की राहुल गांधींचा दौरा लवकरच फिक्स होणार आहे. काय नक्की शेड्यूल आहे, काय एकंदरीत ठरलंय?
अजून दौरा झालेला नाही. मी आज गेल्यानंतर मुंबईला या सगळ्या गोष्टीची माहिती त्यांना देतो आणि तशा पद्धतीचा दौरा घेण्याच्या बाबतीत.
नाना भाऊ, आज आप इधर मारकडवाड़ी में आए हो, क्या लोगों से बातचीत हुई और राहुल गांधी कब आने वाले हैं?
अभी राहुल जी का प्रोग्राम फिक्स नहीं हुआ है, लेकिन मैं यहाँ के लोगों की भावनाओं को मैं उनके सामने रखूँगा और उसके बाद आपको जैसे ही प्रोग्राम
लोगों से आपने बात की, क्या इधर से आपको इनपुट?
ये अपने को आपने देखा होगा कि लोगों की भावना एकदम स्पष्ट है कि हमें लोकतंत्र बचाना है और बैलेट पे वोट होना चाहिए. ये भूमिका गांव के लोगों की है, उसी आधार पर ये भूमिका हम उनके पास रखेंगे.
आगे की क्या भूमिका होगी कांग्रेस की?
देखो, हम कोर्ट के भी दरवाजे खटखटाएंगे और जन आंदोलन भी पूरे देश में खड़ा करने का हमारा उद्देश्य है. अब उसका प्रोग्राम बनाने का काम शुरू हो चुका है.
आज दिल्लीमध्ये वकिलांसोबत बैठक होती, पवार साहेब आहेत, जानकर साहेब सुद्धा तिकडे गेले. काय नक्की बैठकीत निष्पन्न?
बघा, आता त्याच्यामधून मार्ग काढावा लागेल आणि कोर्टामध्ये जावंच लागणार आहे. त्याच्यामुळे इथले आमदार आज तिथं गेलेले आहेत दिल्लीमध्ये, काही सुप्रीम कोर्टाच्या वकिलाशी चर्चा करणार आहे आणि सगळी कायदेशीर चर्चा करूनच त्याच्यातला मार्ग काढला जाईल.
भारत जोडो यात्रेसारखी इथं चालू होणार आहे.
होऊ शकताय, कारण की मारकडवाडीच्या लोकांनी जी सुरुवात केलेली आहे, हा जो आवाज आहे हा देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचला नव्हे तर जगामध्ये पोहोचला. जागतिक पातळीवर याच्यावरची चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे या गावाचं एक अनन्यसाधारण महत्त्व आज लोकशाही वाचवण्यासाठी ज्या पद्धतीने या गावकऱ्यांनी पुढाकार घेतलेला आहे याचं फारच महत्त्व आहे. आणि त्याच्यामुळे राहुलजी आता काय प्रोग्राम तयार करतात ते त्यांच्या दौऱ्यावरच आपल्याला कळेल.
ज्या पद्धतीने उत्तम जानकर विजय
आंदोलन उभं केलं जाईल
बिलकुल, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी 26 नोव्हेंबरच्या दिवशी तालकटोराला कार्यक्रमातच त्यांनी जाहीर केलं की EVM ballot मतदानच्या बाबतचं धोरण घेण्यासाठी राहुल गांधीजी भारत जोडो यात्रेप्रमाणे मोहीम करतील अशा पद्धतीचं आमचे राष्ट्रीय अध्यक्षांनी जाहीर केलं.
काल तुम्हाला ज्या पद्धतीने विधानसभेमध्ये जे काय बोलणं झालं, काय वाटतं एकंदरीत ज्या पद्धतीने हेटाळणी करण्यात आली असं तुम्ही पण बोलला, 208 मतं वगैरे.
काय मी तुम्हाला तेच सांगतो ना, सत्तेचा माज कसा असतो तो पहिल्याच दिवशी जाणवला आणि म्हणून ही जी माज येणारी व्यवस्था जी असते हे लोकांमधून निवडून आलेली नाही आणि त्याच्यामुळे हे सगळी परिस्थिती आता चाललेली आहे. त्याच्यामुळे आता आपण पुढच्या काळात बघू ना, आता सुरुवात झालेली आहे. काय?
देवेंद्र फडणवीस म्हणले तुम्ही मार्ग मोकळा करून दिला.
विधानसभा अध्यक्षाचा राजीनामा दिला म्हणून असं त्यांचं म्हणणं आहे.
तिथून जे काय झाल्या घडामोडी.
ठीक आहे ना, त्याला आता ते काही आता आता सत्र बदललेलं आहे, नवीन सत्र आलेलं आहे, त्याच्यामुळे आता त्याच्यावर चर्चा होऊ शकते.
हो भाऊ, ओके.